बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला अंकांचं गाणं म्हणायचंय. काय म्हणायचंय?
अंकांचं गाणं.
बघा आता अंकांचं गाणं किती छान आहे. त्या पाठीमागे म्हणायचं तुम्ही. हा, चला, हा काय आहे?
हो. एक.
एक आहे, बरोबर की नाही? बघा, एक म्हणजे वन.
एक म्हणजे वन.
वन म्हणजे एक.
वन म्हणजे एक.
बाबांची आहे मी लाडकी लेक.
बाबांची आहे मी लाडकी लेक.
दोन म्हणजे टू.
दोन म्हणजे टू.
टू म्हणजे दोन.
टू म्हणजे दोन.
बाबांचा येतो मला सारखा सारखा फोन.
बाबांचा येतो मला सारखा सारखा फोन.
तीन म्हणजे थ्री.
तीन म्हणजे थ्री.
थ्री म्हणजे तीन.
थ्री म्हणजे तीन.
भारताच्या शेजारी आहे पहा चीन.
भारताच्या शेजारी आहे पहा चीन.
चार म्हणजे फोर.
चार म्हणजे फोर.
फोर म्हणजे चार.
फोर म्हणजे चार.
घरी लवकर जा, नाहीतर बंद होईल दार.
घरी लवकर जा, नाहीतर बंद होईल दार.
पाच म्हणजे फाईव्ह.
पाच म्हणजे फाईव्ह.
फाईव्ह म्हणजे पाच.
फाईव्ह म्हणजे पाच.
नाच मोरा आता तू नाच नाच नाच.
नाच मोरा आता तू नाच नाच नाच.
सहा म्हणजे सिक्स.
सहा म्हणजे सिक्स.
सिक्स म्हणजे सहा.
सिक्स म्हणजे सहा.
आजीला लागतो सारखा सारखा चहा.
आजीला लागतो सारखा सारखा चहा.
सात म्हणजे सेवन.
सात म्हणजे सेवन.
सेवन म्हणजे सात.
सेवन म्हणजे सात.
गणिते सोडूया गाणी गात गात.
गणिते सोडूया गाणी गात गात.
आठ म्हणजे एट.
आठ म्हणजे एट.
एट म्हणजे आठ.
एट म्हणजे आठ.
गणिताचे पाढे आहे माझे तोंडपाठ.
गणिताचे पाढे आहे माझे तोंडपाठ.
नऊ म्हणजे नाईन.
नऊ म्हणजे नाईन.
नाईन म्हणजे नऊ.
नाईन म्हणजे नऊ.
सुसुरबाई म्हणते माझी पाठ मऊ.
सुसुरबाई म्हणते माझी पाठ मऊ.
10 म्हणजे 10.
10 म्हणजे 10.
10 म्हणजे 10.
10 म्हणजे 10.
सारे आकडे म्हणतात आनंदाने राहा.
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 आवडलं गाणं?
हो.